तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सोलर योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना आता वेंडर सिलेक्शनचं देखील ऑप्शन आलेलं आहे. ज्यांना कोणाला वेंडर सिलेक्शनचं आलं नाही किंवा त्यांचं पेमेंटला ऑप्शन आलेलं नाही त्यांच्यासाठी काय करायचं हे आपण भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये बनवून टाकलेलं आहे, तर तुम्ही ते पण जाऊन बघा. जर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेलं असेल तर तुम्हाला अवघ्या चार ते पाच दिवसात वेंडर सिलेक्शन करून घ्यायचंय किंवा हार्डली हार्ड आठ दिवसामध्ये तुम्हाला वेंडर सिलेक्शन करूनच घ्यायचंय, कारण तुमच्यासोबत देखील असा प्रकार घडू शकतो. तर काय विषय होणार आहे, वेंडर सिलेक्शन नाही केलं तर काय होणार आणि वेंडर सिलेक्शन का लवकर करायचे, पूर्णपणे व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, पूर्णपणे बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काय अपडेट आलं तुमच्यापर्यंत टाकण्याचा वगैरे आपण प्रयत्न करत असतो. तर आता शक्ती, टाटा, जी के, स्पॅन ह्या भरपूर साऱ्या जुन्या नामांकित कंपन्या होत्या आणि ते आता या कंपन्याच्या लिस्टमध्ये ऍड होणार का याविषयी भरपूर सारे शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत किंवा किंवा या कंपन्या ऍड व्हाव्यात असे त्यांना वाटत आहे. परंतु याविषयी सध्या तर काही अपडेट नाही, कारण शक्ती, जी के असो किंवा टाटा, स्पॅन अशा भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या होत्या आणि त्याचं स्ट्रक्चर किंवा त्याचं मटेरियल देखील चांगलं होतं, परंतु आता त्या कंपन्या कधी ऍड होतील याविषयी तर काहीच अपडेट आलेलं नाही. म्हणून तुम्हाला जे काही वेंडर सिलेक्शनला कंपन्या आलेल्या आहेत तुमच्या जिल्ह्याने आहे किंवा जिल्हा, तालुका या स्तरावर तुम्हाला कंपन्यांचा कोटा हा दिलेला असतो आणि त्यातीलच तुम्हाला एखादी चांगली कंपनी बघायची आहे. आसपासच्या शेतकऱ्याकडे जाऊन तुम्ही सर्वे करा, बघा एकदा कंपनी कोणती चांगली आहे, कोणती कंपनी चांगलं सर्व्हिस देते, पाणी मारते, हे तुम्ही एकदा जाऊन बघा आणि त्यानुसारच तुम्हाला कंपनी देखील सिलेक्ट करायची आहे. कारण यातीलच तुम्ही जर कंपनी नाही सिलेक्ट केली तर तुम्ही जी काही कंपनी चांगली निवडली आहे किंवा जी काही तुम्हाला कंपनी निवड करायची आहे ती सुद्धा कंपनी तुमच्या हातातून जाईल आणि तुम्हाला दुसरी वेगळीच कंपनी कोणती तरी निवडायला लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर एक चार ते पाच दिवसामध्ये हार्डली हार्ड आठ दिवसामध्ये तुम्हाला वेंडर सिलेक्शन आल्यानंतर तुम्ही वेंडर सिलेक्शन करून घ्या. कारण कारण ज्या काही जुन्या कंपन्या होत्या त्या कधी ऍड होतील ह्याच्याविषयी तर काहीच अपडेट दिलेलं नाही, कारण त्यांना दिलेला जो काही कोटा होता जिल्हानिहाय किंवा जे काही तालुकास्तरीय जे जेवढा कोटा दिला होता तेवढा त्यांचा कंप्लीट झालेला आहे आणि आता नवीन जे काही वेंडर आले त्यांना हा कोटा देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही पण जुन्या कंपन्याची वाट न बघता नवीन जे काही त्यामध्ये ऍड झालेले आहेत कंपनी त्यातीलच एखादी निवडा जी तुम्हाला चांगली वाटते, कारण प्रत्येकाचं स्ट्रक्चरचं हे त्या ठिकाणी टेस्ट केली जाते, त्याची पूर्णपणे पात्रता आहे का नाही, योग्य आहे का नाही सोलर, यानुसारच ते त्या ठिकाणी स्ट्रक्चर किंवा त्या ठिकाणी सोलरला परमिशन दिली जाते आणि त्यानुसार कोटा दिलेला जातो. कारण जेवढ्या कंपन्या ऍड केलेल्या आहेत त्यांचं त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही आणि जर काही इथून पुढे फ्युचरमध्ये प्रॉब्लेम आला तर पाच वर्षाची त्यांच्याकडे पूर्णपणे गॅरंटी वॉरंटी दिलेली असते. त्यामुळे कोणती जरी कंपनी सिलेक्ट केली तरी त्यामध्ये भीतीदायक वातावरण काही राहणार नाही किंवा आमचं सोलर खराब होईल किंवा आमचं सोलर खराब येणार का. जर तुमचं सोलर नाही जरी चाललं, जर काही प्रॉब्लेम जरी आले तरी देखील पाच वर्षाचं त्या ठिकाणी त्यांना इन्शुरन्स हा दिलेला असतो, कंपनीकडे त्या ठिकाणी इन्शुरन्स असतो. जर काही प्रॉब्लेम जरी आला तरी कंपनी हा त्या ठिकाणी तुमचा इन्शुरन्स क्लेम करून तुमच्या व्यवस्थित ते करून देणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जे तुम्ही जे काही कंपनी निवडाल विचारपूर्वक लवकरात लवकर निवडून घ्या आणि लवकरात लवकर कंपनी निवडल्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला देखील सोलर येईल आणि लवकरात लवकर जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत तुमच्यापर्यंत सोलर पोहोचवेल. कारण तुम्ही जेवढं जास्त वेट कराल सोलरची कंपनी निवडण्यासाठी तेवढं जास्त तुम्हाला उशिरा सोलर भेटणार आहे. त्यामुळे जुन्या कंपन्या येतील का याविषयी तर कुठंच काही अपडेट दिलेलं नाही, त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील काही अपडेट दिलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही सोलरच्या आलेल्या आहेत कंपन्या त्यातीलच एक निवडा जी तुम्हाला योग्य वाटते ती, आणि त्यानुसार सोलर घ्या. कारण जास्त वेळ लावतात तर जे काही तुम्हाला कंपनी निवडायची आहे त्याचा देखील कोटा पूर्णपणे भरून जाईल आणि तुम्हाला ते देखील सोलर हे निवडण्यास मिळणार नाही. त्याच्यामुळे जे काही आहे सध्या तर ते निवडा आणि त्यातीलच एक कंपनी निवडा. आणि जर काही तुम्हाला आणखीन प्रॉब्लेम असतील खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.